आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Mangaon येथे युवकाचा संशयास्पद मृत्यू, हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. हातकणंगले तालुक्यातील माणगाव परिसरात 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:30 ते 11 वाजण्याच्या दरम्यान एका युवकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना उघडीस आली. मृतकाची ओळख भरत गोपाल बन्ने, वय 32 असे करण्यात आले आहे. भरत बन्ने माणगाव फाटा येथे केशकर्तन व्यवसाय, हेअर सलून चालवत होते. मनमिळाऊ आणि हसतमुख स्वभावामुळे ते परिसरात सर्वांच्या परिचयाचे होते. त्यांच्या अचानक मृत्यूमुळे माणगाव आणि आसपासच्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती माणगावचे पोलीस पाटील करिसिद्ध जोग यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. सदर प्रकरण हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आले असून पुढील तपास बीट अंमलदार सहाय्यक फौजदार चव्हाण करत आहेत. दाखल अंमलदार म्हणून पोलीस हेड कॉन्स्टेबल डिसोजा यांनी नोंद केली आहे. भरत बन्ने यांच्या अचानक निधनाने माणगाव व परिसरात शोककळा पसरली आहे. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.